स्पर्धा परीक्षा कोणतीही असो, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी काय करायला पाहिजे या संदर्भात मी आज आपल्याशी बोलणार आहे. आता नुकतेच जाहिरात आलेली आहे आणि 10 नोव्हेंबरला TET exam असणार आहे. यांच्यासाठी किंवा इतर स्पर्धा परीक्षा ज्यांना द्यायच्या आहे त्यांनी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी कशा पद्धतीची मानसिकता असणं गरजेचं आहे, त्यांनी काय काय केलं पाहिजे या संदर्भात मी आज आपल्याशी हितगुज करणार आहे. पहिल्यांदा काय, ज्यांना या परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचे आहे त्यांनी पहिल्यांदा नकारात्मक विचार करणं आणि नकारात्मक बोलणं थांबवणं अतिशय गरजेचं आहे. आता नकारात्मक जी गोष्ट आपल्याला करायची आहे त्या गोष्टीविषयी सकारात्मक असणं अतिशय गरजेचं आहे. काय म्हटलं, आपल्याला जी गोष्ट करायची आहे त्याविषयी माणसानं सकारात्मक असलं तरच यश मिळते. आपल्याला जी परीक्षा द्यायची आहे त्या परीक्षेविषयी आणि परीक्षेच्या नंतरच्या बाबीविषयी आपण नकारात्मक विचार करत बसलो तर आपली मानसिकता नकारात्मक बनते आणि नकारात्मक मानसिकता बनल्यानंतर आपण यशस्वी होऊ शकत नाही. विजयी होण्यासाठी विजयीच मानसिकता पाहिजे. भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून राजा बनता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो. म्हणून बऱ्याच मानसिकता जी नकारात्मक मानसिकता, नकारात्मक बोलणं, नकारात्मक विचार करणं, नकारात्मक भावना बाळगणं, नकारात्मक कल्पना बाळगणं, यातून काय होते, विद्यार्थ्यांचं नुकसान काय होते, त्यांची मानसिकता नकारात्मक बनते आणि ज्यांची मानसिकता नकारात्मक असते त्यांचं अभ्यासात मन लागत नाही. हा एक मोठा तोटा आहे. अभ्यासात मन लागत नाही, जे नकारात्मक विचार बोललेला आहे त्याच्यातच माणसाचं मन गुंतून राहते. अभ्यासात मन लागत नसेल तर अभ्यास कसा होईल आणि अभ्यास झाला नाही तर परीक्षेत पास कसं होऊ आपण. त्यामुळं पहिल्यांदा आपण सकारात्मक असणं गरजेचं आहे. म्हणून श्रद्धा लभते ज्ञान असं म्हटलेलं आहे. म्हणून मी परीक्षेत पास होणार आहे. परीक्षेत पास झाल्यानंतर मला शिक्षक पदाची संधी मिळणार आहे आणि मी यशस्वी होणार आहे असा विचार करून तुम्ही मित्रांनो परीक्षेला सामोरे जा. विशेषतः TETला उद्देशून मी आज थोडं जास्त बोलणार आहे. तर जवळपास तुम्हाला आता सप्टेंबरचे 20 दिवस, ऑक्टोबरचे 31 दिवस आणि नोव्हेंबरचे 9 दिवस अशी एकूण तुम्हाला आता तुमच्या हातामध्ये 60 दिवस राहिलेले आहेत आणि आता ह्या 60 दिवसाचं प्लॅनिंग तुम्हाला करायचं आहे. या 60 दिवसामध्ये तुम्हाला यश प्राप्त करायचे आहे आता. त्यामुळे 60 दिवस तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे 60 दिवस थोडं भांडण करायचं असेल तर ते आता थोडं थांबवा. 60 दिवसानंतर बघता येईल काय करायचं त्या भांडणाचं. थोडं नकारात्मक विचार करायचं 60 दिवस थांबवा. काही बॅड हॅबिट्स असतील एक 60 दिवस थांबवा. अधिक झोपत असाल तर 60 दिवस थांबवा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला यशाच्या मार्गात अडथळे आणणार आहेत त्या निग्रह करून तुम्हाला थांबवाव्या लागतील. कारण यशस्वी होण्यासाठी सुद्धा यशस्वी सवयी असाव्या लागतात तुम्हाला. त्यामुळं यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या सवयी तुम्ही बाळगा. पहाटे उठण्याची सवय तुम्हाला बाळगा. पहाटे तुम्ही समजा तुम्हाला पहाटे उठण्याचा एक फायदा सांगतो. पहाटेच्या वेळी एकदम वातावरण शांत असते, सगळं जग झोपलेलं असते जवळपास, आणि यावेळी एकदम वातावरण शांत असते, प्रसन्न असते, त्यावेळी अतिशय चांगला अभ्यास होतो आणि आरोग्य उत्तम राहायला मदत होते. त्यामुळे ही सवय तुम्ही लावून घ्या. अशा अनेक सवयी असतात, त्याबद्दल मी सांगत होतो. मी तुम्हाला सांगत होतो ते सकारात्मक मानसिकता अतिशय गरजेचे आहे. श्रद्धा लभते ज्ञान, श्रद्धा ही सकारात्मक बाब आहे. त्यामुळे आता वेळेचे नियोजन तुम्हाला करावं लागेल. मी आता सांगितलं तुमच्या हातामध्ये 60 दिवस आहेत आणि ह्या 60 दिवसामध्ये तुम्हाला 150 मार्काची तयारी करायची. आता ह्या 150 मार्काची तयारी समजा रोज जर 3 मार्काची तयारी केली तरी तुम्ही फक्त तुम्ही जरी समजा आता 60 आहे, 60 दिवस आहे तुमच्याकडे, तर आपण जर समजा 3-3 मार्काची केली तर 180 मार्काची तयारी होते. आणि 3-3 मार्काची तयारी असं ठेवा तुम्ही, एखाद्या दिवशी इकडे तिकडे होईल. दिवस मावळल्यानंतर 1.5 मार्क आणि दिवसभरामध्ये 1.5 मार्काची तयारी जर केली तर तुम्ही सक्सेस होता, काहीच अडचण नाही इतका. आणि कोणती गोष्ट लक्षात ठेवा, ताण घेऊन ताण तणाव, काळजी, चिंता, भय, द्विधावस्था, नैराश्य, दुःख, खंत याची गार खंदून टाका, याला बाजूला ठेवून द्या, कारण हे तुमच्या यशातले अडथळे आहेत मित्रांनो. तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला मानसिकता सकारात्मकच ठेवावं लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला वेळेचं नियोजन करण्याच्या संदर्भात थोडक्यात सांगतो की बऱ्याचदा काही आपलं प्लॅनिंग नसेल तर आपण प्लॅनिंग करणं अतिशय गरजेचं आहे. एक दिवस 24 तासाचा आहे. आपण जेव्हापासून उठतो तेव्हा झोपेपर्यंत ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत ते आपण लिहून काढल्या पाहिजे. समजा तुम्ही सकाळी पहाटे पहाटे तुम्ही 4 वाजता उठलात, 4 वाजता उठून 4:30 पर्यंत सकाळच्या विधी आटपून तुम्ही 4:30 ते सकाळी 6:30 पर्यंत जर अभ्यास केला तर खूप छान अभ्यास होतो, खूप छान अभ्यास होतो मित्रांनो. तर हा दिवसभर मग त्यानंतर काय करायचं, सगळं ज्या ज्या ठिकाणी अनावश्यक वेळ चाललेला आहे त्या अनावश्यक वेळ चाललेला बाजूला करून त्या ठिकाणी अभ्यासासाठी वेळ द्या. कारण तुमचा एखाद्या वेळे एक पूर्णतः वाचन झालं पाहिजे, पूर्णतः. आणि हे गोष्ट लक्षात ठेवा, मन लावून वाचन करणं, समरस होऊन वाचन करणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. ते सुद्धा तुम्हाला करावं लागेल, मन लावून वाचन करावं लागेल. आणि एकाग्रता कधी कधी एकाग्रता साध्य होईल तुमची, तर तुमच्या डोक्यातले विचार, तुमचं बाहेर विश्वामध्ये वेगवेगळ्या विषयामध्ये जे मन गुंतलेलं आहे त्याला काढून टाकावं लागेल, तिथून काढावं लागेल, अभ्यासात आणावं लागेल. बरेच मला विद्यार्थी विचारतात, सर माझं मन अभ्यासात लागत नाही. मग मी म्हटलं तुझं कुठं लागलंय, ते कुठं लागलंय तिथलं आणावं लागेल तुला, तरच ते आणण्यासाठी जिथं मन लागलंय त्याच्याविषयी तुम्हाला नकारात्मक विचार करा वाटल्यास. माझा जन्म ह्या गोष्टी करण्यासाठी झालेला नाही, हे भांडण करत बसण्यासाठी झालेला नाही, नवऱ्यासोबत असेल, घरातल्या व्यक्तीसोबत असेल किंवा बायकोसोबत असेल, तर याच्यासाठी माझा जन्म झाला नाही असा विचार तुम्ही करा. व्यसन करण्यासाठी कुठले कुठले त्याच्यासाठी माझा जन्म झाला नाही, वेळ वाया घालण्यासाठी झालं नाही, कुठल्या तरी रील बघत बसण्यासाठी माझा जन्म झाला नाही, असा विचार करून तुम्हाला सकारात्मक विचार करण्यासाठी थोडासा वेळ द्या. आणि सेल्फ टॉक करा, स्वयंसूचना द्या मनाला, मी यशस्वी होणारच आहे, जगातली कुठली मला यशस्वीपासून रोखू शकत नाही, प्रत्येक दिवशी माझा अभ्यास होत आहे. आणि आतापर्यंतच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका सोडवा तुम्ही, त्यातून कॉन्फिडन्स तुमचा बिल्ड होतो, कॉन्फिडन्स वाढायला मदत होते. फक्त मात्र त्याच प्रश्नपत्रिकेवर अवलंबून राहू नका.
किती पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात, असा विचार करून त्या पद्धतीनं तुम्ही ती तयारी करायला सुरुवात करा. तर तुम्ही नक्की मित्र हो यशस्वी होणार म्हणजे होणारच. कारण तुम्ही जेव्हा तुम्ही D.Ed झालात, तुम्ही जेव्हा B.Ed झालात, याचा अर्थच असा आहे, काही जण म्हणजे आतापर्यंत तुम्ही यश मिळवलेलंच आहे, याचा अर्थ हे काही फार अवघड गोष्ट नाही तुमच्यासाठी. आणि तुमच्या अभ्यासक्रमावर आज बराचसा भाग याच्यावरच आहे, अभ्यासक्रमावरच आहे. त्याचं रिव्हिजन करायचं आहे बराचसा भाग. आता तर तुम्हाला फक्त रिव्हिजन करायचं आहे, यावर लक्ष केंद्रित करा. मी पुढं आपला जो विषय आहे, बालमानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल, गणित असेल, भाषा असेल, हां, परिसर अभ्यास असेल, सामाजिक शास्त्रे असतील, या अनुषंगानं ही मी काही पुढच्या भागामध्ये गायडन्स करणार आहे. वेगवेगळे मुद्दे घेऊन आपल्यासमोर मी येत राहणार आहे. तर Hanumant Bhopale हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे गायडन्स करण्याचा विचार मी केलेला आहे. तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या गायडन्सचा उपयोग करून घ्या. तर अभ्यास करण्याच्या काय पद्धती आहेत, लक्षात ठेवण्याच्या काय पद्धती आहेत, आत्मविश्वास वाढवण्याची काय पद्धत आहे, एकाग्रता वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, विजयी मानसिकता कशी घडवावी. तर तुम्हाला आजच मी सांगून टाकतो थोडक्यात, विजयी मानसिकता विजयी विचार करण्यातून येते, विजयी मानसिकता यश पाहण्यातून येते आणि अपयशी मानसिकता अपयश पाहण्यातून येते. नकारात्मक विचार करण्यातून अपयशी मानसिकता तयार होते. तर यश पहा, यशाचाच विचार करा आणि यशाच्या दिशेनं जातो असा विचार करा. हे यशस्वी होण्यासाठी आवश्यक घटक आहे. नियोजन करणं आवश्यक घटक आहे, सकारात्मक मानसिकता बनवणं आवश्यक आहे, एकाग्रता वाढवणं आवश्यक आहे. आणि तुमच्या सिलेबसचा जो अभ्यास आहे, अभ्यासक्रमामध्ये काय विचारलं जाऊ शकते, एक शिक्षक म्हणून काय आपल्यामध्ये ॲबिलिटी आहे, कुठल्या पात्रता असणं अपेक्षित आहे, एक यशस्वी शिक्षक होण्यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या असतात, त्या अनुषंगानं आणि बालमानसशास्त्र आणि परिसर आणि सामाजिक शास्त्रे आणि गणित या अनुषंगानं तुम्हाला ही स्टडी करायची आहे. त्यात पहिल्या पेपरसाठी, दुसऱ्या पेपरसाठी, ते कोणासाठी आहे, त्यांनी कोणता, त्यांच्यासाठी कोणता अभ्यासक्रम आहे, हे सगळं डिटेल मी पुढच्या भागात सांगणार आहे. तोपर्यंत Hanumant Bhopale हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि जे जे या परीक्षेसाठी पात्र ठरणार आहेत, परीक्षासाठी अर्ज भरणार आहेत आणि परीक्षा देणार आहेत, आता लक्ष 10 नोव्हेंबर आहे असा विचार करून आपल्याला कामाला लागायचं आहे. तर पुन्हा भेटूया एका नवा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.